हाती हाती घेतली तलवार, केला दुष्टाचा संहार. त्या अफजल खानाचा कोथळा त्याने काढीला बाहेर. फक्त अफजल खानाचाच कोथळा बाहेर काढला असं नाही बरं, अज अनेकांना संपवलं शिवाजी महाराजांनी. अनेकांना. शिवाजी महाराजांना मारण्याकरता जेवढे जण आले होते, सगळ्यात पहिल्यांदा शिवाजी महाराजांना मारण्याकरता आला होता फत्ते खान. आदिलशाहीचा सरदार होता तो फत्ते खान. नंतर आला अफजल खान, याकूत खान, मुसे खान, हसन खान पठाण, रंदुल्ला खान, अंकुश खान, अब्दुल सय्यद बंडाप, रहीम खान, फाजल खान, घोरपडे, नाईकजी पांढरे, खराटे काटे, जिवाजी देवकांते, पिलाजी मोहिते, प्रतापराव मोरे जावडीकर, शेहजादा मुअज्जम उर्फ शाह आलम, दुसरा शेहजादा अज्जम, तिसरा शेहजादा कामबख्श, बेदार बख्त, मुइजुद्दीन खान जहान, बहादूर खान, कोकलताज, हिम्मत खान, मुजफ्फर खान, इतिकात खान, बरम्मत खान, तबियत खान, दाराब खान, मुख्तार खान, रहुल्ला खान, शाबुद्दीन खान, लुत्फुल्ला खान, मुस्तैद खान, फत्तेअल्ला खान, शाहिस्ते खान, शमस खान पठाण, नामदार खान, गयासुद्दीन खान, तुर्कताज खान, कुबाद खान, हौद खान, इमाम बिरुदी खान, लोधी खान, गाजी खान, कारतलब खान, सिद्धी पत्ते खान, अब्दुल पत्ते खान, हसन मुनीम, सुलतान मिर्झा, खोजा सुलतान, मंचर, अब्दुल बेग, भाऊसिंह, किशोरसिंह, श्यामसिंह, राजसिंह, रामसिंह, रायसिंह, अमरसिंह, चंद्रवत राजा, गिरधम राजा, प्रद्युम्न, सुर्जी गायकवाड, दिनकरराव काकडे, रंभाजीराव पवार, सर्जेराव घाटगे, जबरदस्त खान, बरकताज खान, कुबाद खान, कुतुबुद्दीन खान, कुतुब कुतुबुद्दीन खान, दाऊद खान कुरेशी, शेखजादा, मुल्ला याहिया, नवायत, जानीबेग, गाजीबेग, बक्षी, बांदिल बख्तियार, सुजन सिंह बुंदेला, पुरणमल बुंदेला, किरतचे कचवा, राजा नरसेगोड, उदयराज मुंशी, निकाला मुंशी, मिर्झा राजा जयसिंह, रायबा रायबागानी आपली अं, माहूर माहूरची ही स्त्री होती. कि किती झाले महादेव भाऊ?